इठेल ये गे ताई, ये गे, ये गे बाई, इठेल इठेल इठेल. आली मीनाताई आली, मीनाताई आली, मीनाताई आली, मीनाताई आली, मीनाताई आली.
विठ्ठल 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 करा करा
इठाबाई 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 इठाबाई.
करा की.
डांगी चिकटा डांग डांगी चिकटा डांग डांग चिकटा डांग डांग. चावत की हो काय बी पोरी ते सगळ्या अंगाला.
खुर्ची नाही होय आज बसायला.
नाही ना.
कुठं गेलती?
इथंच आहे, कुठंच नाही जात.
आता मगा बाबा गाडी आली, तेलाचा डबा आणलाय का? बोल ना, बोल ना ताई, मीनाताई बोल.
चालू केलं सांग बरं का मला, मी बोलायला आता.
अगं बाया, इठेल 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 इठाबाई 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 इठाबाई.
आंबे खाऊन कसं शर्ट केले. आंबे खातोय आमचा बाबा.
इठेल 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 आई इठेल इठेल.
हम्म. कायच खातोय सगळं सांडिले अंगावर.
अगं धरलं धरलं, अगं धरलं धरलं,
ते चावत झाले.
अगं धरलं, आ धरलं धरलं धरलं.
वाव, त्याला तिथं ना इथं घ्यायला लागलं तुला. ये चावत झाली ना तू. तुझे पप्पा आलं होते ना काल, तुझे पप्पा आलं होते ना. काय म्हणलं ग बायला माझ्या?
कुणी का बघत आहे ते बघ, तुझ्या मनात नसल्यावर नाही.
काय म्हणले ग बाय तुझे पप्पा? म्हणले का तुला न्यायचं?
वागो
जितकं खेळन का की तितकं खराब होईन आता.
कोणापाशी गेलाय ग?
काढ
सोनू मामाच्या जन्मात कसा डान्स करायचा? डड्डडंग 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 डड्डडंग. यायचं आवड झालंय है ना बाई?
<laughs>
यायचं आवड झालं ना तू? ये बाबा, कुठेच बाबा तुझे? कुठेच बाबा? कुठेच बाबा? अयो आमचा काय अवतार आहे बे.
अरे का करताय? कम मारतोय का मग?
अयो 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 अयो, कसं बघतोय?
अयो अयो चावाच आहे चावाच आहे मी ना द्यायला.
तुझं काय बापाचं खाल्लंय होय? खाल्लंय का तुझ्या बाप?
का र का र
खाल्लंय खाल्लंय का? खाल्लंय का?
काय चाललंय तुझं?
अयो
अयो का मारतो?
धरलं नाक आता.
कसं मारितय?
किती दिवस झालं म्हणून होय.
का आलं नाही तितके दिवस मग?
अयो
<laughs> किती दि
अगं मला मार मारू किती पोरगं कुशाल.
बाबी
मम्मा काय म्हणते मग?
वागू आयो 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 काय म्हणते काय की बाय, काय म्हणते काय की.
सोनी मामाच्या लग्नात कशी नाचायचं? डड्डडंग डड्ड है ना?
अयो तोंड अन ते झोपाच आहे त्याला, झोप आली आहे.
मालूम म्हणजे बायला है ना?
मामाच्या गाडीकडे बघतो बाई. मामा आल्यावर तर बघायचं बाई, कितीच कितीच नटतो मामा.
है ना?
वागू मामा हा.
मामा म्हणायला शिकायचा अगोदर. सोनी मामाच्या लग्नात.
कशी नाचायची बाई? डँग चिक डँग डँग चिक डँग डँग चिक. त्याला मूडच नाही ग कसलाच.
काय करायचंय?
माझ्या तोंडात थांबते.
काय करायचंय? कुठं जायचंय? ए मामा खाली ये.
तर हाय का मग हाय
आता बघा मामा आल्या कसा खुश होते बघा. इकडे ये रे बाबे. आता फक्त नाही नाही आता बघा नुसतं कसलं कसं होतंय.
अयो लांबून
चल
टोक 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 टोक
लय खुश असतो गडी. चल लय खुश असतो.
मामी येऊस तर मामी येऊस तर
अगं बाई नका म्हणतोय.
घे म्हणतोय. टक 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 टक. होय इतकं नको इतकं नको.
हो सुरग किती डांबरी
डांबरीच नाही लय निबार केलाय त्याने त्यो.
कसे
यायची आवड झालाय ना.
का
नाही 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 नाही
मान बिन दुखतो नाही बाबाची.
नाही
नाही काहीच होत नाही. गाडी गाडी बसायची गाडी बसायची कसं आहे असं असं खुटुक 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 खुटुक
<laughs> अगो
आणि काय करा
मार मार मामाला मामाला मार.
हे कसं वाटतंय ते
त्याला लय बरं वाटतंय.
ते बी बोंबलत पोरग बी.
त्यांना का कुदाय पाहिजे नाही तुला खरं सांग.
होय रे.
गाय चालली तर इकडं माझ्या बाजा कुदाय पाहिजे.
काय होतंय? काय होतं कोण मारतंय? टक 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 चला चलायचं यायचं ग झोप लागली.